नमस्कार, News Tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, फुलंब्री तालुक्यातल्या गेवराई पायगा गावचे सरपंच मंगेश साबळे यांनी शासनाविरोधात पुन्हा एकदा आंदोलन पुकारलं आहे. मंगेश साबळे वारंवार त्यांच्या मागण्यांसाठी वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलन आजपर्यंत करत आलेत. कधी विहिरीच्या अनुदानासाठी त्यांनी विहिरीत उतरून आंदोलन केलं, पंचायत समितीमधल्या मंजूर कामांच्या अनुदानासाठी अधिकाऱ्यांनी पैशाची मागणी केल्यानंतर त्यांनी नोटा उधळत आंदोलन केलं होतं. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी मंगेश साबळे यांनी केश मुंडन आंदोलन केलं होतं. तेव्हा स्वतःची गाडी देखील त्यांनी पेटून दिल्याचं आपण पाहिलं. तर अशा पद्धतीनं मंगेश साबळे आजवर आंदोलन करत आले आहेत. आता नुकतंच त्यांनी पुन्हा एकदा आंदोलनाला सुरुवात केली आहे आणि यावेळी ते आता चिखलामध्ये रस्त्यावर बसल्याचं आपल्याला दिसतं आहे. त्यांची मागणी आहे की अनेक गावचे सरपंच हे आपल्या खिशातल्या पैशातून इतरांकडून पैसे घेऊन गावातले विकास कामं करतात, मात्र दोन दोन तीन तीन वर्षाचा कालावधी ते अनुदान जमा होण्यासाठी, शासनाने केलेल्या कामाचा निधी जमा करण्यासाठी वेळ लागतो. त्यावेळी त्यासाठी अधिकाऱ्यांकडून पैशाची मागणी देखील होते. अधिकारी, आमदार, मंत्री हे सगळेच टक्केवारीची मागणी करतायत, त्यात भ्रष्टाचार होतो आहे असे आरोप आता मंगेश साबळे यांनी केले आहेत. मंगेश साबळे यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांमध्ये विशेषतः ग्रामीण भागातल्या आणि ग्रामपंचायती अंतर्गत येणाऱ्या विकास कामांसंबंधी पाणंद रस्ता, विहीर खोदणी, गोठ्यांचं अनुदान या सगळ्या कामासाठी ग्रामपंचायतीमध्ये सरपंच, त्यासोबतच ग्रामपंचायत सदस्य वेगवेगळी कामं घेतात. काम पूर्ण करूनही मात्र असं असूनही शासनाकडून त्या कामाचे पैसे अनेक दिवस मिळत नाहीत आणि असं होत असल्या कारणानं सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य हे संबंधित लाभार्थ्यांकडून पैशांची देखील मागणी करतात. त्यांना अधिकाऱ्यांना टक्केवारी देण्यासाठी ही सगळी मागणी केलेली असते. सरपंचाला नाईलाजानं भ्रष्टाचार अशा वेळी करावा लागतो. जर शासनानं वेळीच अनुदान जमा करायला सुरुवात केली तर गावातील वेगवेगळ्या योजनांचे कामं होतील अशी अपेक्षा साबळे यांनी व्यक्त केली. शासनानं लाडकी बहीण, लाडका भाऊ अशा अनेक नवनवीन योजना सुरू करण्यापेक्षा जुन्या योजनांचं अनुदान शेतकऱ्यांना आणि संबंधित लाभार्थ्यांना द्यावं, ज्यानं त्यांचे थकीत कामं वेळीच होतील. यावेळी मंगेश साबळे ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या रस्त्यावर बसले होते आणि अतिशय संताप व्यक्त करून त्यांनी मुख्यमंत्र्यांना देखील विनंती केली. लाडक्या बहिणीसाठी, लहान मुलांसाठी, शालेय विद्यार्थ्यांसाठी अगोदर रस्ते बनवा, चांगल्या रस्ता बनल्यानंतर त्या रस्त्यावरून त्या चालू शकतील. त्यामुळे इतर योजना तुम्ही आणा, मात्र जुन्या योजनांसाठी अनुदान देत त्या पूर्ण करा. यामुळेच ग्रामपंचायतीमध्ये शाश्वत विकास होईल असं साबळे म्हणाले. शासनानं सर्व ग्रामपंचायतींचा निधी कोणताही भ्रष्टाचार न करता, कुणालाही टक्केवारी न देता लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करावेत, तरच त्यांना न्याय मिळेल अशी अपेक्षा साबळे यांनी व्यक्त केली. मंडळी, मंगेश साबळे यांची एक धडाडीचे सरपंच म्हणून ओळख आहे. त्यांना येणाऱ्या अनंत अडचणींचा सामना करत असताना त्यांना आंदोलनाचं हत्यार नेहमी हाती घ्यावं लागतं. त्यानंतरच प्रशासनाला कुठेतरी जाग येताना आपण पाहतो आणि त्यांच्या या आगळ्या वेगळ्या कृतीमुळे प्रशासनाला त्यांच्या आंदोलनाची नोंद देखील घ्यावी लागते. आता ते आंदोलन करत असताना सांगतही असतात, जर शासन वेळीच अनुदानाचे पैसे विना भ्रष्टाचार करून देणार असेल तर आपल्याला आंदोलनाची गरज भासणार नाही आणि अशीच अडवणूक होणार असेल तर आपण शेकडो आंदोलनं करू आणि आपल्या गावकऱ्यांना आणि ग्रामपंचायतीला न्याय देऊ असं साबळे म्हणाले.
साबळे यांनी त्यांच्या जिल्ह्याची, तालुक्याची परिस्थिती अतिशय वाईट आहे, रस्ते वाईट आहेत, प्राथमिक सुविधा अनेक गावांमध्ये नाहीत, यामध्ये बदल करायचा असेल तर तरुण आणि गावकऱ्यांनी आंदोलन करायला हवं असं ते म्हणाले. दरम्यान साबळे यांनी जालना लोकसभा निवडणूक लढवण्यापूर्वी देखील आपण लोकसभेच्या रिंगणात का उतरत आहोत याबद्दल सांगितलं होतं. आपल्याला आपल्या तालुक्याचा, जिल्ह्याचा विकास करत असताना शिक्षण, पायाभूत सुविधा, खेळण्याचे ग्राउंड, आरोग्य सुविधा या सुविधा विकसित करायच्या आहेत आणि ते करण्यासाठी आपल्याला निवडून द्या असं त्यावेळी ते म्हणाले होते. जालना लोकसभा मतदारसंघात मराठा समाजापाठोपाठ अनेक तरुणांचाही साबळे यांना पाठिंबा मिळाला होता आणि तब्बल दीड लाख मतं त्यावेळी त्यांना मिळाली होती आणि त्याचा प्रस्थापित राजकारण्यांना फटका बसल्याचं आपण पाहिलं. मंगेश साबळे यांची धडपड आणि आंदोलनाची प्रेरणा अनेक गावचे सरपंच आता घेत आहेत आणि त्यांचं अनुकरण करत आपल्या मागण्या पूर्ण करण्याचा प्रयत्न देखील करतायत. यावेळी त्यांच्या मागण्या मान्य होतील का की पुन्हा त्यांना संघर्ष करावा लागेल, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.